Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
गेल्या 38 वर्षापासून रखडलेल्या लेंडी प्रधान प्रकल्पामध्ये ज्या पद्धतीने आमच्या प्रकल्पग्रस्तांची हानी झालेली आहे ती उभ्या आयुष्यात कुणी भरून काढू शकत नाही. मात्र प्रशासनाने सरते शेवटी ज्या पद्धतीने वचन देऊन घळभरणीचे काम सुरू केले आणि धरणाचे काम पूर्णत्वाकडे नेले, खरे पाहता प्रशासनाचं धोरण असं राहील आहे की आधी पुनर्वसन मग धरण. मात्र या कार्यकारी अभियंत्याने, या खोटारड्या कार्यकारी अभियंत्याने इथली सर्व खोटी माहिती प्रशासनापर्यंत पोहोचून घळभरणीची परवानगी घेऊन आली आणि त्यामध्ये खोटी माहिती देऊन आम्हाला मात्र पूर्ण वनवासी करून टाकली. कारण जोपर्यंत पुनर्वसन पूर्ण होत नाही तोपर्यंत घळभरणीची कामे करण्यात येऊ नये असे प्रशासनाचे आदेश सुद्धा आहेत. पण त्या आदेशाला धुडकावून सुद्धा तिकडेचे कामं पूर्ण झाली, मात्र पुनर्वसनातली कामे काही व्यवस्थित झाली नाही. ज्या पद्धतीमध्ये 18 नागरी सुविधा मिळायला पाहिजे होत्या त्या अनेक बाबीमध्ये विचार जर केला तर पाण्याचा प्रश्न आमच्या पुनर्वसनामध्ये गेल्या 38 वर्षापासून रखडलेल्या प्रकल्पाला कुठेतरी थोडीशी गती मिळाली. मात्र या गती मिळवण्यामध्ये सध्या सदरील प्रशासनाने आमच्या प्रकल्पग्रस्तांना पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. आधी पुनर्वसन मग धरण असं शासनाचं धोरण असताना सुद्धा पुनर्वसनाकडे कसल्याही प्रकारचं लक्ष न देता त्यांनी धरणाकडे अधिक लक्ष दिलं आणि धरणाची बाब आज जवळपास 99% पूर्ण करून घेतली. मात्र आमच्या पुनर्वसनाची अवस्था अत्यंत विघातक करून टाकलेली आहे. सदरील या गोष्टींची तक्रार वेळोवेळी जिल्हाधिकारी महोदय, मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा दिलेली होती. मात्र कसल्याही प्रकारचं काम न केल्यामुळे आज आम्ही संपूर्ण गावकरी एकत्र येऊन आज इथे आमरण उपोषण उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर यांच्या कार्यालयासमोर करीत आहोत. यामध्ये आमच्या मागण्या साध्या साध्याशा होत्या, या की प्रशासन करणं अत्यंत आवश्यक होतं. आजच्या घडीमध्ये आम्हाला पिण्याच्या पाणी सुद्धा आम्हाला खरेदी करून प्यावं लागत आहे. ती वाईट अवस्था आमच्या पुनर्वसनामध्ये आहे. त्यानंतरची जर अवस्था बघितली, रस्ते सुद्धा अतिशय बोगस पद्धतीने करीत असताना त्यांना आम्ही सर्व एकत्रित गावकरी एकत्रित येऊन थांबवलं आणि चांगले काम करून दिलं. पत्र दिल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत तिथे कारवाई कशाही पद्धतीची होत नाही. म्हणजे एकंदरीतरित्या हा प्रशासन कुठेतरी आपल्या मनमर्जीप्रमाणे काम करीत असताना दिसत आहे, जे की आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या जीवाशी खेळ लावलेला आहे. आज साध्या साध्या आमच्या मागण्या होत्या, किमान आम्हाला पाणी तिथून तुम्ही उठवलात, आम्ही शेत आमचं संपूर्ण संपवलं, आमचं घर उद्ध्वस्त केलं, सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त झाल्यानंतरही आमच्या फक्त छोट्याशा आशा होत्या की किमान तिथे गेल्यानंतर तरी त्या व्यवस्था पूर्ण मिळाव्यात. या पद्धतीने आम्हाला जुन्या गावात मिळत होत्या. जुन्या गावामध्ये आम्हाला पाण्याची सुव्यवस्था चांगल्या पद्धतीने होती.
राहण्यासाठी व्यवस्थित चांगली पद्धत होती. मग आज इतकी अवस्था बिकट झालेली आहे की आम्हाला प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला आम्हाला सुविधा चांगल्या द्यायच्या होत्या की मरण यातना भोगायला तिथे पाठवायच्या होत्या? जर मरण यातना भोगवण्यासाठी जर तुम्ही तिथे पाठवत असाल तर तुम्ही आम्हाला आजपर्यंत जे दिले आम्ही तुम्हाला दुपटीने देणार आहोत, मात्र आमचं जे तुम्ही घेतलेलं होतं त्याचा तुम्ही किती पटी देणार आहात, हा आमचा प्रश्न प्रशासनाला आहे, जे की अतिशय महत्वाचा आहे. प्रशासनाला आमची विनंती आहे. शिवाय मुख्यमंत्री साहेबांना मी सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो, सदरील कार्यकारी अभियंता लेंडी प्रधान विभाग Degloor यांनी तुमच्याकडे सुद्धा जिल्हाधिकारी महोदयांकडे सुद्धा म्हणजे एकंदरीत त्या संपूर्ण प्रशासनाकडे खोटी माहिती दिली आहे. यातून त्यांनी संपूर्ण पुनर्वसनाची कामं संपलेली आहेत असं दाखवून त्यांनी घळभरणीचे काम सुरू करून तिथल्या संपूर्ण धरणाचे काम पूर्ण केलेले आहे. मात्र आज घडीला आमच्या 12 गावातून कोणत्याही गावाचे अजून पुनर्वसन पूर्ण झालेले नाही. किमान आज पाणी सुद्धा विकत घेऊन जर आम्हाला प्यावं लागत असेल तर तुम्ही सुविधा आम्हाला पूर्ण दिली असं म्हणताच कसा? आम्हाला आज रस्त्याची व्यवस्था नाही, मरणासन्न अवस्थेमध्ये आम्ही तिथे जगत आहोत. 21 वर्ष वय वर्ष आहे. आणखीन मागण्या अशा महत्वाच्या होत्या की तुम्हाला देणं अतिशय बंधनकारक आहे. आता आमची मागणी अजून एक राहिली होती की प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र ज्यावेळेस तुम्ही आमचं संपूर्ण संपादित केलात त्यावेळेस तुम्ही आम्हाला वचन दिला होता की आम्ही या मोबदल्यामध्ये तुमच्या परिवारातून एकाला नोकरी देऊ, शासकीय नोकरी देऊ. कुठे आहे ती शासकीय नोकरी? आमची कुठे गेली? आम्ही तुमच्यावर विश्वास केला होता, पण तुम्ही आमचा विश्वासघात केलेला आहे. मात्र आता प्रशासनाचा एक प्रश्न आहे की असं कुठं घडलंय का? तर आम्ही पुराव्यानिशी इथं बसलेलो आहोत. तुम्ही आमच्या तुम्हाला पुराव्यानिशी इथे दाखवू की आम्हाला हे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र परत घेऊन तुम्ही आम्हाला एकमुष्ट रक्कम द्यावी. वय वर्ष 21 वर्ष पूर्ण झालेल्यांना वाढीव कुटुंब मावेजाचा रक्कम ही आम्हाला तात्काळ देण्यात यावी. अनुदानामध्ये सुद्धा विविध विविध प्रकारच्या अटी लावण्यात येत आहेत, त्या अटी सुद्धा रद्द करण्यात याव्या. आणि ह्या पुनर्वसनातील होत असलेल्या बोगस कामांना संपूर्णरित्या जो कार्यकारी अभियंताचा पाठबळ आहे, या लेंडी प्रधान प्रकल्प विभागातील कार्यकारी अभियंता, उप अभियंता व शाखा अभियंता यांची चौकशी न करता तात्काळ त्यांना निलंबित करावे, कारण त्यांनी प्रत्यक्षदृष्ट्या पाहिल्यानंतरच त्यांना रस्ते आणि नाल्यांचं काम हे बोगस झाल्याचं स्पष्टपणे त्यांना दिसून आलेलं आहे. माझी मुख्यमंत्री साहेब व जिल्हाधिकारी महोदय यांना तात्काळ विनंती करतो या गोष्टीची की त्यांची तात्काळ निलंबन करावं आणि आमच्या मागण्या पूर्ण करून द्याव्या.